नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. अज्ञात वाहनाच्या धडकेत सायकलस्वाराचा मृत्यू. दिघोरी ते पालांदूर मार्गावरील घटना. अज्ञात वाहनाच्या धडकेत एका सायकलस्वार इसमाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना तालुक्यात घडली. सदर घटना दिनांक सहा एप्रिल रोजी दुपारी चार वाजताच्या सुमारास दिघोरी मोठी ते पालांदूर मार्गावरील रेड डायमंड बार जवळ घडली. सुरेश पंढरी शहारे, वय बावन्न वर्षे, राहणार दिघोरी मोठी असे घटनेतील मृत सायकलस्वार इसमाचे नाव आहे. या घटनेत दिघोरी मोठी पोलिसात अज्ञात वाहन चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रानुसार घटनेतील मृतक हा स्थानिक दिघोरी मोठी येथील red diamond bar and restaurant मध्ये कामाला होता. घटनेच्या दिवशी नेहमीप्रमाणे सकाळ पाळीचे काम पूर्ण करून मृतक मालकास सुट्टी मागून घरी परत आला आणि दुपारच्या पाळीत नेहमीप्रमाणे पालांदूर रोड लगतच्या red diamond bar and restaurant येथे कामासाठी सायकलने जात असताना बारजवळ पोहोचताच पाठीमागून येणाऱ्या एका अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिली. यात सायकलस्वार सुरेशच्या डोक्याला जबर मार लागल्याने रक्तस्राव झाला. धडक एवढी जोरदार होती की सायकलचा अक्षरशः चेंदामेंदा झाला. सदर घटना परिसरातील नागरिकांना लक्षात येताच नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली व जखमीला उपचारासाठी दिघोरी मोठी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले. गंभीर जखम असल्यामुळे पुढील उपचारासाठी त्याला ग्रामीण रुग्णालय लाखांदूर येथे हलवण्यात आले. मात्र तेथील डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. या घटनेत दिघोरी मोठी पोलिसात अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिघोरी मोठी पोलिसांकडून त्या अज्ञात वाहनाचा शोध घेणे सुरू आहे. या घटनेचा पुढील तपास दिघोरी मोठीचे ठाणेदार अमरदास धनदर यांच्या मार्गदर्शनात सुरू आहे.